नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजनेची जी काही यादी आहे आता आलेली आहे. तर मित्रांनो, या यादीमध्ये जर आपल्याला आपले नाव आहे की नाही हे चेक करायचे असेल तर आपण घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो आपल्या मोबाईलवरून. तर मित्रांनो, आपल्याला आता ग्रामपंचायतमध्ये जायची काही आवश्यकता नाही किंवा पंचायत समितीला सुद्धा काही जायची आवश्यकता नाही. आपण घर बसल्या हे 2 मिनिटांमध्ये काम करू शकतो. तर मित्रांनो, हे जे काही आवास योजना आहे याची पूर्णपणे रक्कम आहे 1.5 लाख रुपये. तर यामधून जे काही 12,000 रुपये आहे हे शौचालयासाठी दिले जातात आणि जे काही 18,000 रुपये आहेत हे आपल्याला रोजगार हमीमधून दिले जातात आणि घरकुलाचे हे 1,20,000 रुपये दिले जातात. तर एकूण टोटल हे 1.5 लाख रुपये रक्कम शासनाकडून आपल्याला अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, आपल्याला जर या यादीमध्ये आपले नाव आहे की नाही हे जर चेक करायचं असेल तर आपण आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटात चेक करू शकतो. तर मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी याच्यामध्ये तुम्हाला लाईव्हमध्ये याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातात. चला तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊन जाशाल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ग्रामविकास मंत्रालय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची जे काही हे वेबसाईट आहे तुम्ही या वेबसाईटवर येऊन जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे जे ऑप्शन विचारलेले आहे ते ऑप्शन या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काय आपल्याला पहिले स्टेट विचारलेले आहेत, स्टेटच्या ठिकाणी आपल्याला जे काय आपले राज्य आहे हे नाव राज्य निवडून घ्यायचे आहे. राज्य निवडल्यानंतर 2 नंबरच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता जे काय आपला जिल्हा आहे हे जिल्हा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो, 3 नंबरच्या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर जे काही आपला तालुका आहे तालुकासुद्धा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तालुका टाकल्यानंतर मित्रांनो, 4 नंबरचे जे ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, 4 नंबरच्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे काय आपले गावाचे नाव आहे हे गावाचे नाव तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. मित्रांनो, गावाचे नाव टाकल्यानंतर जे काही ऑप्शन आपल्याला खालीसुद्धा दिसत आहे तर त्याच्यावर बी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्याला जर 20-21 पाहायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा किंवा 21-22ची पाहायची असेल तर तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर कोणती बी यादी यामधून पाहायची असेल तर तुम्ही त्याच्यावर सिलेक्ट करायचं आहे. तर मी या ठिकाणी 24-25 म्हणजे आत्ता या सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही यादी आलेली आहे, मंजूर झालेले आहेत भरपूर लोकांना घरे. तर मित्रांनो, हे मी 24-25ची यादी ठिकाणी पाहतो. तर या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, तुमच्यासमोर असं 24-25 हे या ठिकाणी ॲड झालेलं दाखवत आहे. तर त्या खाली जे सिलेक्ट या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे कोणती तुमची आवास योजना आहे, जशी तुमची रमाई आवास योजना, शबरी आवास योजना किंवा प्रधानमंत्री आवास योजना, अशा भरपूर योजना यामध्ये आपल्याला दाखवल्या आहेत. तर जर तुम्हाला कोण्याही योजनेमध्ये तुमचे जर नाव पाहायचे असेल तर तुम्ही या योजनेला क्लिक करून पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी प्रधानमंत्री आवास योजना हे सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जे काही कॅप्चर कोड आपल्याला दिलेला आहे, हे कॅप्चर कोड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. मित्रांनो, कॅप्चर कोड टाकल्यानंतर जे काही आपल्याला सबमिट बटन या खाली दिसत आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता, जे काही तुमच्या गावामधील जे काही नवीन घरकुल आता आलेले आहेत 24-25मध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही ज्या ज्या व्यक्तीच्या नावे जे काही घरकुल आलेले आहेत तर या ठिकाणी आपल्याला त्यांचे नाव पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी भरपूर नावे तुमच्या गावातील आलेले आहेत. तर तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला यामधून डाउनलोड करायचे असेल तर या ठिकाणी डाउनलोड PDF या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जे काही घरकुल यादी आहे गावामधली हे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि ज्या व्यक्तीला घरकुल आलेले आहेत अशा व्यक्तीला तुम्ही पण जाऊन सांगू शकता. तर मित्रांनो, असं आपण 2 मिनिटात आपल्या मोबाईलवर चेक करू शकतो जे आपल्या घरकुलामधील नाव आले असेल तर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेट जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.